हो, मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक पार पडली. काल उशिरा या निवडणुकीचे निकाल हाती आले आणि या निवडणुकीमध्ये ajinkya naik यांनी विजय मिळवलेला आहे. आत्तापर्यंत मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या इतिहासातले सगळ्यात तरुण अध्यक्ष म्हणून ajinkya naik यांना हा मान मिळालेला आहे. 107 मतांनी ajinkya naik हे विजयी झालेले आहेत आणि त्यांनी संजय नाईक यांचा पराभव केलेला आहे. आता संजय नाईक यांचा झालेला पराभव ही एक फक्त लढतीचा निकाल इतकंच आपण त्याच्याकडे बघण्याची गरज नाही. निवडणूक cricket असोसिएशनच्या अध्यक्षपदाची होती, पण त्याच वेळेला दिल्लीत बसलेल्या काही नेत्यांना मुंबईतून शॉट देण्याचा प्रयत्न हा अनेकांनी केला. ते अनेक अदृश्य हात कोण होते की ज्यांच्यामुळे ajinkya naik mumbai cricket असोसिएशनचे सगळ्यात तरुण अध्यक्ष झालेत? काय आहे या सगळ्या मागची कहाणी? sharad पवारांचा नेमका रोल काय होता? शर्मिला ठाकरेंनी काय केलं? देवेंद्र फडणवीसांनी काय केलं? हे सगळं मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये अनेक गट तट आहेत, अनेक नेते आहेत, पण यातल्या एकाही गटाशी आपली बांधिलकी नाही किंवा इथल्या कोणत्याच नेत्याचा गंडा देखील आपण बांधलेला नाहीये. आणि हे मला आपल्याला आवर्जून का सांगायचं आहे, तर याचं कारण असं आहे, mumbai cricket association ही राजकारण शिकण्याची किंवा चाणक्य नीती समजून घेण्याची एक उत्तम जागा आहे असं स्वर्गीय शिवसेना नेते मनोहर जोशी नेहमी म्हणत असत आणि त्याचाच प्रत्यंतर हे आज मनोहर जोशी गेल्यानंतर किंवा ते अध्यक्षपदावरून पायउतार झाल्यानंतर इतक्या वर्षांनी सुद्धा आपल्याला येताना दिसतंय. झालं असं की गौड युनियनचे संजय नाईक हे आशिष शेलार यांच्या बॅनरखाली या निवडणुकीमध्ये उभे राहिले होते. संजय नाईक हे उपाध्यक्ष आहेत आणि सचिव आहेत ajinkya naik. Ajinkya naik हा तरुण मुंबईतल्या मैदानांमध्ये खेळत, मुंबईतल्या काही राजकीय पक्षांमध्ये कार्यकर्ता म्हणून वावरत किंवा काही म्हणण्यापेक्षा थेट अगदी सांगायचं तर तो राज ठाकरे यांचा एकेकाळी मनसैनिक होता. पण तोच ajinkya naik आज ज्या वेळेला मुंबई क्रिकेट असोसिएशनचा सगळ्यात तरुण अध्यक्ष म्हणून विजयी झालेला आहे, त्यावेळेला मनसैनिकांपासून ते मुंबईतल्या मैदान क्रिकेटमधल्या प्रत्येकाला याचा आनंद झालाय. याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, अमोल काळे हे देवेंद्र फडणवीस यांचे मित्र होते, त्यामुळे त्यांचा विजय हा किंवा त्यांचं अध्यक्ष होणं हे काही वेळेला sharad पवारांनाही तितकंसं रुचलेलं नव्हतं. पण शेवटी देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांची काही इच्छा होती, त्यांच्या काही अपेक्षा होत्या, तर त्या पूर्ण होण्यासाठी शरद पवारांनी तेव्हा काहीसं बॅकफूटवर खेळणं पसंत केलं आणि त्यामुळेच अमोल काळे यांनी संदीप पाटील यांचा 25 मतांनी पराभव केला होता आणि ते अध्यक्ष झाले होते. आत्ता देखील तसंच होईल असं अनेकांना वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. हा पराभव जो आहे हा आशिष शेलार यांचा पराभव हा वरकरणी दिसत असला, म्हणजे मी पॅनेलबद्दल बोलतोय, मी नेता आशिष शेलार यांच्याबद्दल नाही बोलत आहे. आशिष शेलार यांच्या पॅनेलचा जो काही झालेला पराभव आहे हा आशिष शेलार यांचा नाही आहे मित्र हो, हा पराभव जय शहा यांचा आहे. हे इथे आपण अगदी आवर्जून समजून घेतलं पाहिजे, कारण आशिष शेलार हे आता सध्या BCCI मध्ये कोषाध्यक्ष आहेत. अवघ्या काही दिवसांमध्ये ते बोर्डाचे सेक्रेटरी सुद्धा होऊ शकतील किंवा होतील अशी माझ्याकडे माहिती आहे. त्यांना आशीर्वाद आहेत अमित शहांचे आणि जय शहांचे. जय शहांना असं वाटत होतं की संजय नाईक विजयी व्हावेत, पण देशातलं राजकारण शहांकडे, देशातलं अर्थकारण शहांकडे, देशातला व्यापार शहांकडे, म्हणजे शहा आणि मोदी. आता मुंबईतलं cricket हे देखील जर शहांकडे जाणार असेल आणि तेच जर ठरवणार असतील की मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष कोण असणार, तर परिस्थिती गंभीर होईल याची कल्पना काहींना आली. पण यातले काही लोक अदृश्य राहिले तर काही लोक दृश्य झाले. आता गोष्ट अशी की ज्या वेळेला ही निवडणूक लागली त्यावेळेला ती अवघ्या 15-17 महिन्यांसाठी निवडणूक होईल असं दिसत होतं. त्यामुळे उपाध्यक्षाने अध्यक्ष होणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया असली असती. पण जी गोष्ट अमोल काळेंची तीच गोष्ट संजय नाईकांची. अमोल काळेंना आशीर्वाद होता देवेंद्र फडणवीसांचा, त्यामुळे ते कोणाला गिनायचेच नाहीत. ते कोणाशी म्हणजे बघा, ते हॅरिस शील्डच्या स्पर्धेला गेले नाहीत, ते कल्पेश कोळी या स्पर्धेला कधी उपस्थिती दिली नाही. हे आता त्यांच्या गेल्यानंतर आपण बोलत नाही आहोत मित्र, पण एखाद्या नेत्याचा तुम्हाला आशीर्वाद असल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीचा एक दर्प तुमच्याकडे येतो किंवा एक अहंकाराचा दर्प येतो, त्या दर्पाने गेली अनेक वर्ष मुंबईचं cricket पछाडलेलं आहे. मित्र हो, या सगळ्यांचा गुणाकार भागाकार जर केला तर त्याच्या कैक पटीने अनुभव शरद पवारांकडे. पण आजही sharad pawar हे मुंबई क्रिकेट असोसिएशनमधलं एखादं छोटंसं काम जरी त्यांच्याकडे एखाद्या क्लबच्या सदस्याने नेलं तरी ते ते पूर्णत्वाला नेतात. अगदी थेट ते मुंबईच्या पोलीस आयुक्तांना फोन करतात, ते मुंबईच्या महापालिका आयुक्तांना फोन करतात. अगदी सकाळी भल्या 7 वाजता 7:30 वाजता फोन करून ते मुंबई क्रिकेट असोसिएशनमधल्या गोष्टींची दखल घेतात आणि ते कधीच कोणाला एका अहंकाराच्या दर्पाखाली वागवत नाहीत.
छोट्यातल्या छोट्या माणसांकडून गोष्टी समजून घेतात. पण गेल्या काही काळामध्ये हे राजकीय नेते आले आणि त्यांच्याबरोबर त्यांचे चेले चपाटे आले, त्यातून मुंबईचं cricket हे प्रचंड अहंकारी झालं, cricket कळणाऱ्या माणसाच्या हाताबाहेर गेलं. तर ही सगळी गोष्ट जय शहा यांच्या हातात जर पोचली तर आणखी मुंबईच्या cricket ने पुढचं काही करण्याची गरज नव्हती. हे काही लोकांना कळलं आणि त्यातून मग ही गोष्ट सुरू झाली. ajinkya naik याला सर्वात आधी आशीर्वाद देण्याचं काम जर कोणी केलं होतं तर ते शरद पवारांनी केलं होतं. कारण शरद पवारांना संजय नाईक हा उमेदवार म्हणूनच कधी पटला नाही किंवा पचला नाही असं cricket असोसिएशनमधले काही जाणकार सांगतात. त्याची कारणं वेगळी असतील, कारण जर एखाद्या नेत्याला एखादा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी आवडत असेल, त्याचं कारण जर आपण त्याला विचारत नसू तर त्याच्या नावडतीचं कारण हे देखील आपण विचारण्याची काही गरज नाही किंवा त्याच्यामध्ये जाण्याचं काही कारण नाही. पण आशिष शेलार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामधलं कोल्ड वॉर हे काही लपून राहिलेलं नाहीये मित्र. आणि जसं मी आपल्याला म्हणतोय की देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये शेवटच्या काही टप्प्यांमध्ये शालेय शिक्षण मंत्री होण्याचा मान आशिष शेलार यांना मिळाला. पण आपल्याकडे शिक्षण मंत्रालय ज्यांच्या हाती जातं त्यांचं राजकीय भवितव्य फारसं चांगलं नसतं असं म्हटलं जातं. तेच आशिष शेलार यांचं झालं, पण त्यांचं cricket राजकारणातलं किंवा cricket प्रशासनातलं जे काय वजन आहे ते जय शाह यांच्यामुळे वाढत होतं. संजय नाईक यांच्या स्वभावामध्ये असलेला तडकेफडपणा किंवा यांच्या स्वभावामध्ये असलेला हजरजबाबीपणा, त्याला असलेला थोडासा अहंकाराचा दर्प, या सगळ्यामुळे आशिष शेलार आणि संजय नाईक हे पुन्हा या जोडीने mumbai cricket असोसिएशनमध्ये आणखी एक वेगळा अध्याय लिहितील असं काहींना वाटलं होतं. बरं, त्यात ajinkya naik याची एक गोष्ट अशी आहे की कल्पेश कोळीसारखी मुंबईतली स्पर्धा खेळताना काय खेळावं लागतं, काय करावं लागतं, इथपासून ते मुंबईतल्या समस्यांची नेमकी जाण या तरुणाला आहे. हे सगळं होत असताना असं वाटत होतं की 25-30 मतांनी अजिंक्य शाह जिंकून येईल, ajinkya naik जिंकून येईल किंवा संजय नाईक जिंकून येईल, पण असं झालेलं नाहीये मित्र हो. 107 मतं ही खूप मोठी गोष्ट झालेली आहे. आणि हे का झालं तर याचं उत्तर हे आशिष शेलार यांनी देखील शोधलं पाहिजे आणि संजय नाईक यांनी देखील शोधलं पाहिजे. मी संजय नाईक यांनी शोधलं पाहिजे हे का सांगतोय ते आपण समजून घ्या. याचं कारण असं आहे, पडद्या आडून असलेले देवेंद्र फडणवीस, अगदी खुले पद्धतीने काम करणारे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, शर्मिला राज ठाकरे, त्याचप्रमाणे इतर आणखी जे काही छोटे मोठे, बघा या mumbai cricket असोसिएशनमध्ये येण्याआधी पवारांनी नेमका अभ्यास कशाचा केला होता तर 4 महिने पवारांनी अभ्यास केला होता ते ऑफिस क्लब आणि अधिकारी यांची मतं आणि ती कोणाला दिली जातात आणि कशी दिली जातात या गोष्टीचा अभ्यास केला होता.
आता पण जो पाठिंबा ajinkya naik यांना मिळालेला आहे तो मैदान क्लबमधला तर मिळालाच आहे, पण त्याचबरोबर ऑफिसेसचे जे काही क्लब्स आहेत आणि अधिकारी, विशेषतः सनदी अधिकारी IAS IPS यांनी देखील ajinkya naik यांच्याबरोबर उभं राहणं पसंत केलं. देवेंद्र फडणवीसांना चूक कदाचित कळली असावी अमोल काळे यांना अध्यक्ष करण्याची, त्यामुळे त्यांनी ajinkya naik यांना पाठिंबा दिला की जय शहा यांना एक वेगळा शॉट द्यायचा होता म्हणून पाठिंबा दिला, हे आपल्याला नाही सांगता येणार. पण आशिष शेलार यांच्या ग्रुपचे पूर्ण 3-13 वाजवण्यामध्ये ajinkya naik यांना यश मिळालेलं आहे. आता ह्या सगळ्याची सुरुवात का झाली तर संजय नाईक आणि ajinkya naik यांच्यामधून मित्र हो विस्तव जात नाही. 90च्या दशकामध्ये माझी एक बातमी होती की हे मुंबई क्रिकेट असोसिएशनमधले क्लब विकत घेण्याचा जो काही प्रकार आहे तो काही धनाढ्य मंडळी, काही दाक्षिणात्य मंडळी 90च्या दशकामध्ये हे क्लब विकत घेत होती. त्यावेळेला या क्लबची किंमत काहीशी कमी असायची. आता कोटीच्या कोटी उड्डाणं व्हायला लागलेली आहेत आणि अमोल काळे यांच्याबरोबर असलेल्या काही गुजराती, मारवाडी आणि सिंधी दलालांनी रातोरात 2-2 3-3 क्लबची खरेदी केली. त्यावेळेला मुंबई क्रिकेटमधल्या अनेकांची छाती दडपून गेली होती. पण मित्रो, मला इथे तुम्हाला एक गोष्ट सांगायची की ज्यांनी 90च्या दशकामध्ये 27-28 क्लब खरेदी केले ना, त्यांच्याही खरेदीचा फारसा काही उपयोग होऊन त्यांची सत्ता अनादिकालापर्यंत तिथे राहिली नाही. नियतीने त्यांनाही दणके दिले आणि आत्ता ज्या काही सिंधी आणि मारवाड्यांनी जे काही गोंधळ घालून ठेवलाय तिथे की ज्याच्यामुळे प्रचंड मोठा तिकिटांचा काळाबाजार, मुंबईच्या मराठी क्रिकेटप्रेमींच्या हातातून सटकलेलं cricket, मुंबईच्या मैदान क्रिकेटचे झालेले वांदे आणि शालेय क्रिकेटचे वाजलेले 3-13 या सगळ्या गोष्टींकडे आता ajinkya naik यांना बघावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी घडत असताना राजकीय नेत्यांनी आता तिथे आपलं राजकारण करून काही गोष्टी शिकवून घेण्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं आता मुंबई क्रिकेटकडे बघणं हीच ajinkya naik यांच्या विजयाची एक सूचना म्हणा किंवा एक संकेत म्हणा. याचं कारण काय तर ajinkya naik हे स्वतः मनसैनिक होते, राज ठाकरेंचे ते कार्यकर्ते होते, आजही राज ठाकरेंबद्दल त्यांना प्रेम आहे. मग असं असताना उद्धव ठाकरे किंवा मिलिंद नार्वेकर, देवेंद्र फडणवीस, sharad pawar, त्याचप्रमाणे जर आपण दुसरीकडे पाहायला गेलो तर श्रीकांत एकनाथ शिंदे, ही सगळी मंडळी एकत्र आली आणि त्यातून संजय नाईक यांना पराभवाचा फटका सहन करावा लागला. आता याच्यामुळे जय शहा मुंबईतून किंवा पश्चिम विभागातून बॅकफूटवर गेलेत का, याचा शोध आशिष शेलार आणि त्यांच्या काही सहकार्यांना घ्यावा लागेल. बरं, संजय नाईक यांना जेव्हा जेव्हा पाठिंबा दिला आशिष शेलारांनी तेव्हा तेव्हा शरद पवारांचा कुठे ना कुठे आक्षेप होता.
आत्ता शेलार संजय नाईकांना पवारांचा आक्षेप का आहेत हे जर समजून घेऊ शकले नाहीत किंवा आपला दुसरा शिलेदार संजय नाईकांच्या जागेवर तयार करू शकले नाहीत तर कदाचित जे म्हाडदळकर ग्रुपचं होऊ शकलं तेच आशिष शेलार यांचंही होईल. आता नाव निघालंच आहे तर बाळासाहेब म्हाडदळकर, अर्थात आपल्या सगळ्यांना माहीत असलेले बाळ म्हाडदळकर हे मुंबईच्या cricket राजकारणातले एक दादाग्रस्त होते. पण तोंडावर साखर, वेळेचं नियोजन आणि अत्यंत विनम्रपणे प्रत्येकाला सांभाळून घेणं हे बाळ म्हाडदळकरांचं काम होतं आणि ती त्यांची शैली होती. त्यांच्यानंतर प्रोफेसर रत्नाकर शेट्टी यांनी काही वेळ मुंबई क्रिकेट असोसिएशनमधला विनम्रपणा आणि मुंबईच्या मैदानाशी असलेली बांधिलकी जपली. अशीच बांधिलकी रवी मांजरेकर यांची देखील आहे. पण रवी मांजरेकर यांच्यासारखी माणसं जे प्रश्न विचारतायत ते प्रश्न विनम्रपणे किंवा पारदर्शीपणे त्यांच्यासमोर त्याची उत्तरं मांडणं हे गेल्या अनेक वर्षात मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये होऊ शकलेलं नाही. ajinkya naik यांच्या निवडीने एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की मुंबईतले सगळे मराठी नेते जर एकत्र आले तर दिल्लीतून कितीही मोठी स्वारी आली, मग ती मुंबईतल्या जागांवर येऊ दे किंवा मुंबईतल्या cricket वर येऊ दे, त्या स्वारीला परतवून लावण्याची ताकद ही मुंबईतल्या मराठी जनांमध्ये आजही आहे. आणि त्याचं प्रत्यंतर हे sharad pawar, उद्धव ठाकरे, शर्मिला राज ठाकरे, डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे या सगळ्यांनी तर दिलंच, पण त्याचबरोबरीने मंत्रालयात बसणाऱ्या आणि पोलीस प्रशासनामध्ये असलेल्या काही बड्या ज्येष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आणि सनदी अधिकाऱ्यांनीही दिलेलं आहे. मग इतकी लोकं जर शेलारांच्या एका निर्णयाच्या विरोधात एकवटलेली होती आणि शेलार त्यांच्या विरोधात झुंजत होते, आता शेलार स्वतःला जर बाजीप्रभू देशपांडे म्हणणार असतील तर हा बाजीप्रभू देशपांडे मुंबईचं cricket वाचवणार आहे की जय शहा यांची सल्तनत वाचवणार आहे, याचं उत्तरही मराठी मुंबईकरांना आणि मुंबईतल्या cricket मध्ये रमणाऱ्या आणि अस्सल मराठी cricket प्रेमींना मिळणं ही काळाची गरज आहे. ajinkya naik हे नावाप्रमाणे अजिंक्य राहिले, त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, टाईम महाराष्ट्र कोणत्याही गटाची किंवा या असोसिएशनमधल्या कुठल्याही नेत्याची महाआरती करत नाही किंवा तळीही उचलत नाही. मुंबईचं cricket जगलं पाहिजे, वाचलं पाहिजे आणि BCCIच्या दिल्लीतून बसणाऱ्या किंवा दिल्लीतून काम करणाऱ्या लोकांना मुंबईचं cricket जर गृहीत धरायचं असेल तर ते त्यांना धरता येणार नाही, इतकाच संदेश या ajinkya naik यांच्या बलदंड विजयाने दिलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ajinkya naik हे खऱ्याखुऱ्या अर्थानं मुंबईच्या मैदानातलं cricket वाचवतील का? सगळे राजकारणी एकत्र आले आशिष शेलार यांच्या विरोधात, याचा अर्थ आशिष शेलार शोधू शकतील का? उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, शर्मिला राज ठाकरे ही सगळी मंडळी एकत्र आली म्हणून Ajinkya Naik यांचा विजय झाला की ajinkya naik हे विनम्र आहेत म्हणून त्यांचा विजय झाला? आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. मित्र हो, हा व्हिडिओ आपल्याला कदाचित आवडला असेल असं मी समजतो. तो आपण शेवटपर्यंत पाहिला असेल तर तो तुमच्या अंगी असलेल्या cricket च्या प्रेमाखातर लाईक करून शेअर करायला विसरू नका. मुंबईच्या खेळातले, राजकारणातले, त्याचप्रमाणे समाजातले काही महत्त्वाचे विषय समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.